गरीब पथविक्रेत्यांवर अन्याय थांबवा, बहुजन मुक्ती पार्टीचं निवेदन. शिरूर शहरातील हातगाडी धारक, टपरीवाले आणि पथविक्रेते यांच्या हक्कांसाठी बहुजन मुक्ती पार्टी व शिरूर शहर पथविक्रेता समिती यांच्या वतीने आज शिरूर नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की 23 जुलै 2025 रोजी नगर परिषदेने दिलेल्या अन्यायकारक नोटिसा तात्काळ मागे घ्याव्यात. शासन आदेशानुसार शहरात ठिकठिकाणी फेरीवाला झोन निर्माण करून पथविक्रेत्यांना जागा व मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तसेच सन 2013 मध्ये नगर परिषदेकडून 450 टपरीवर धारकांना बेकायदेशीर कारवाई करून त्यांना विस्थापित करण्यात आले होते. त्यांचे तातडीचे पुनर्वसन करण्यात यावे अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. पक्षाने स्पष्ट केले की शहरातील मोठे व्यापारी व गाळेधारकांनी फुटपाथ व रस्त्यावर केलेली अतिक्रमणे कायम राहतात, मात्र गरीब पथविक्रेत्यांवरच कारवाई केली जाते. एसटी स्टँड समोरील रस्त्यावर काही हातगाडी धारक आपली गाडी लावतात, त्याच ठिकाणी श्रीमंत लोक आपली महागाडी चारचाकी वाहने पार्क करतात, तरी सुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. हे वर्तन अन्यायकारक असून अल्पसंख्याक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय समाजाच्या हक्कांवर गदा आणणारे आहे. याशिवाय पाबळफाटा चौकात नगर परिषद प्रशासनाने विकास योजनेच्या रस्त्यावरच बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून स्मारकासाठी राऊंड कंपाऊंड व चौथरा उभारला आहे. हा अडथळा मुख्याधिकाऱ्यांना दिसत नाही का, असा प्रश्न निवेदनात उपस्थित करण्यात आला आहे. मुख्य चौकात नियमांचं उल्लंघन करून बांधलेल्या या स्मारकामुळे रामलिंगाकडून येणाऱ्या वाहनांना अक्षरशः 90 अंशाचं वळण घ्यावे लागते, जे अतिशय धोकादायक आहे. 15 दिवसांपूर्वी याच ठिकाणी झालेल्या भयंकर अपघातात एक मजूर गंभीर जखमी झाला असून त्याचा पाय कायमस्वरूपी निकामी झाल्याची माहिती देण्यात आली. अभियंते एवढे अज्ञानी आहेत का की त्यांनी ही बाब आम्हाला सांगावी लागेल, असा टोला निवेदनातून लावला आहे. बहुजन मुक्ती पार्टीने स्पष्ट इशारा दिला आहे की जर मागण्या तातडीने मान्य केल्या नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल आणि न्यायालयात दावा दाखल केला जाईल. याची संपूर्ण जबाबदारी शिरूर नगर परिषद प्रशासनावर राहील. निवेदन प्रसंगी बहुजन मुक्ती पार्टीचे शिरूर शहर अध्यक्ष अशोक गुळादे, शहराध्यक्ष समाधान लोंढे, तसेच विलास देठे, गुणवंत उबाळे, सुहास भोसले, निलेश साळुंके, भरत सोनवणे, साहेबराव वेताळ, विष्णू वेताळ, मंगेश रोकडे, सदाशिव सातपुते, राजेश वेताळ, तौफिक सय्यद, मनोज ढवळे, अमीर काजी, संतोष चाणे आणि इतर अनेक पथविक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.
त्यामध्ये सर्वेक्षण करून त्यांना परवाने देणे आणि परवाने देऊन त्यांचं पथविक्रेता क्षेत्र म्हणून घोषित करणे आणि त्यांना सन्मानाने उपजीविका चालण्याचा अधिकार देण्याबाबत निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी आपण 2022ला एक पेपर नोटीस देऊन त्यांचं सर्वेक्षणसुद्धा आपण केलेलं आहे. जवळपास 350 380 पथविक्रेत्यांचं सर्वेक्षण झालेलं आहे आणि त्या सर्वेक्षणाच्या नंतर त्या पथविक्रेत्यांना स्वनिधीच्या मार्फत केंद्र शासनाचा जो योजना आहे त्यांच्या अंतर्गत कर्जसुद्धा वाटण्यात आलेलं आहे. बरेचशा हातगाडीवाल्यांना, टपरीधारकांना किंवा पाटीवाल्यांना, महिलांना 10-10 हजार रुपयाचा, त्याच्यानंतर 20,000चा आणि त्याच्यानंतर 50,000चा असे 3 टप्प्यांनी कर्ज दिलेलं आहे. असं असताना त्यांच्या उपजीविकेची सुरक्षा करण्याऐवजी आपण त्यांना नोटीस देऊन हे 24 तासात काढा असं म्हणतायत, तर ते थोडंसं अन्यायकारक आहे. आमच्या समितीच्या वतीने तुम्हाला विनंती आहे, पार्टीच्या वतीने विनंती आहे, तर तसं न करता त्यांना सन्मानाने उपजीविका चालवण्यासाठी आपण योग्य तो निर्णय घ्यावा. दुसरी गोष्ट, जे विकास योजनाच्या रस्त्यावरती, रस्त्याच्या पृष्ठभागावरती अतिक्रमण झाले असं म्हणताय, तर मग आमच्या ज्या टपऱ्या आहेत ते सगळ्या रस्त्याच्या कडेला आहे. जो रस्ता तुम्ही आत्ता मागच्या वर्षी जो बनवला आहे PWDच्या मार्फत, त्या रस्त्याच्या कडेला सगळ्यांच्या टपऱ्या आहेत. रस्त्याच्या आतमध्ये असेल तर आम्ही ते स्वतः काढून द्यायला तयार आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की ST स्टँडवरती जो हातगाडीवाले आहेत, फ्रूट विकतात किंवा काही विकतात, तर त्या भागामध्ये बरंचसं अतिक्रमण व्यापारी गाड्यांचे पण आहेत, ST स्टँडची भिंत पण आहेत, म्हणजे त्या विकास आराखड्याच्या भिंतीनुसार शिवशाहू मंदिराचा जो कॉम्प्लेक्स आहे तो आहे, आस्वाद हॉटेल असेल किंवा ह्या बाजूला मंगल कार्यालय असेल, असं पुढं पोस्टापर्यंत म्हणजे इंदिरा गांधीच्या पुतळ्या संविधान चौकापर्यंत असं अतिक्रमण आहे. मग त्यांना पण आपण नोटीस दिली पाहिजे होती, परंतु त्यांना नोटीस दिलेली आम्हाला कोणाकडूनही माहिती मिळाली नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की एकतर्फी कारवाई करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर पंचायत झेडपीचं जुनं कार्यालय आहे आणि त्याच्यासमोर एक 4 टपऱ्यांचं पदविक्रेता झोन महानगरपालिकेने घोषित केलेलं आहे आणि तिथं 4 टपऱ्या 7 बाय 5चे, 7 बाय 7चे असे 4 टपऱ्या तिथं लावलेले रस्त्याच्या कडेला अगदी फुटपाथवर, आणि तिथं पथविक्रेता त्यांना झोन म्हणून, हॉकर झोन म्हणून आरक्षित केलेले आहे, तिथं पाटी लावलेली आहे आणि त्यांना सन्मानाने तिथं व्यवसाय करण्याचा अधिकार महानगरपालिकेने दिलेला आहे. तर मग आमचं असं म्हणणं आहे की शिरूर शहरात ज्या रस्त्याच्या कडेला रस्त्यामध्ये वाहतुकीला अडचण होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही झोन डिक्लेअर करा, प्रशासकीय ठराव घेऊन त्यांना तुम्ही सन्मानाने व्यवसाय करण्याची संधी द्या आणि तुमच्या नियमाच्या बाहेर जर जात असेल तर कारवाई करण्यास आम्हाला सांगा, आम्ही समितीचे लोक येऊ. प्रत्येकाने म्हणजे 10 10 बाय 10चं, 5 बाय 5चं अशी एक जागा निश्चित करून देऊ, त्यांना अधिकृत परवाना द्या, त्यांना जे सुविधा द्यायचं केंद्र शासनाने सांगितले ते सुविधा द्या, आम्ही त्याच्यावरती नक्कीच अंमल करू. सगळ्यांचं काय म्हणणं आहे त्याच्यावरती? आम्ही त्याच्या पलीकडे बाहेर जाणार नाही, म्हणजे कायदा सुव्यवस्था.